पाण्याची पातळी वाढते मुसळधार पाऊस सुरू आहे परंतु पन्नास पन्नास वर्ष आमच्या बापदानी वाट पाहिली मात्र या हरमपुरांनी गुजरातला पाणी देण्याचा तो घाट घातला आहे केंद्राने प्रकल्प रद्द करण्याचं केलं आहे आणि राज्यकर्ते महाराष्ट्रातले फोट पत्र देऊन भूलतापा देत आहेत मात्र आता आमची ही पिढी या भूलतापाना बळी पडणार नाही आमच्या हक्काचं नार पाणी आता गुजरातला वाहून जात आहे हे पाणी आमच्या खोऱ्यामध्ये आलं पाहिजे आणि म्हणून शाश्वत आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे की ज्यावर अडीच लाख एकर जमीन ओलिताखाली येणारी वितरण व्यवस्था आहे बावीस टी इंचीचं धरण चोपन्न वर्षात फक्त दहाच वेळेस भरलं कसं मांडण्याचं खोरं जिवंत राहील कसं आमचं पाजण डावा कालवा जिवंत राहील कसं आमचा दामदा उजवा डावा कालवाला पाणी येईल कसं आमच्या पातोऱ्यापासून पुढच्या कालव्याला पाणी येईल आणि म्हणून आज आम्ही जोपर्यंत प्रशासकीय मान्यता कोणत्या निधीतून देणार आणि कधी देणार याचा शाश्वत परत मर्याद देत नाही ठोस पर्याय येत नाही तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही कारण की यापूर्वी आम्ही निदर्शनं केली आंदोलनं केली आम्ही त्या ठिकाणी प्रतिकात्मक पुतळे जाळले ट्रॅक्टर रॅली काढली आम्ही सरकारला वेळोवेळी इशारा दिला मात्र गेण्याच्या कातडीचं गुजरातच्या कोर्टचा आराम करण्याचं सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही म्हणून हे आंदोलन आम्ही या ठिकाणी चालू ठेवणार जोपर्यंत आम्हाला प्रशासन मंत्री महोदय सचिव शासवत कोणत्या निधीतून कधी प्रशासकीय मान्यता देणार याच ठोस उत्तर देत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार बघा असे आमचे बापदाचा डोंगर घेऊन मेले पुढे आणि मग त्या ठिकाणी त्या पद्धतीने मरण्यापेक्षा संघर्ष करत मरण आलं तरी आम्हाला चालेल आम्ही मरण्याला घाबरत नाही आमच्या खोऱ्यासाठी व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा आपल्या मित्रांना शेअर करा युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील